नमस्कार भक्तांनो, आज आपण ज्या पवित्र विषयावरती चिंतन करणार आहोत त्या महाशिवरात्रीचा पवित्र दिवस दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. ही तिथी चंद्राच्या क्षीण होण्याची अवस्था दर्शवते आणि म्हणूनच ही रात्र अहंकाराच्या क्षयाची, अज्ञानाच्या अंताची आणि शिवचेतनेच्या जागृतीची मानली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळपासूनच भक्त स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करतात, उपवासाचा संकल्प करतात आणि शिवपूजेची तयारी करतात. शिवपूजेची पारंपरिक विधी अशी आहे. सर्वप्रथम शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. त्यानंतर दूध, दही, मध, तूप यांचा अभिषेक होतो. बेलपत्र, धतुरा, भस्म अर्पण केले जातं आणि Om Namah Shivaya या anchakshari मंत्राचा जप केला जातो. आणि रात्रभर चार प्रहारांमध्ये शिवपूजा, ध्यान आणि जागरण केलं जातं. Mahashivratri साजरी करण्यामागे अनेक कथा सांगितल्या जातात, पण त्या सर्व कथांचा गाभा एकच आहे, शिवतत्व. काही कथा सांगतात की याच दिवशी शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला, वैराग्य आणि प्रेम यांचा संगम झाला. काही कथा सांगतात की समुद्रमंथनातून निघालेलं विष महादेवांनी प्राशन केलं आणि महादेव नीलकंठ झाले. तर काही योग परंपरेनुसार ही ती रात्र आहे ज्या रात्री शिव तांडवातून ध्यानात स्थिर झाले आणि म्हणूनच योग मार्गात ही रात्र अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या रात्री पृथ्वीवरील ऊर्जेचा प्रवाह असा असतो की मनुष्य सहज ध्यानात स्थिर होऊ शकतो. म्हणूनच प्राचीन ऋषीमुनी या रात्री ध्यानात बसत, मौन पाळत आणि शिवलिंगावरती अभिषेक करत. शिवलिंग हे देखील केवळ एक प्रतीक नसून ते सृष्टीच्या उत्पत्तीचं प्रतीक आहे. निर्गुणातून सगुणाकडे जाणारा तो सेतू आहे. लिंग म्हणजे आधार आणि शिवलिंग म्हणजे संपूर्ण सृष्टीचा आधार. म्हणूनच महाशिवरात्रीला शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, धतुरा, भस्म अर्पण केलं जातं, कारण प्रत्येक अर्पणामागे एक अर्थ आहे. जल मनाची शुद्धी दर्शवतं, दूध सात्विकतेचं प्रतीक आहे, बेलपत्र तीन गुणाचं संतुलन दर्शवतो आणि भस्म आपल्याला आठवण करून देतं की शेवटी सर्व काही भस्मात विलीन होणार आहे. म्हणूनच अहंकार सोडा आणि शिवात विलीन व्हा. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करण्यामागे देखील एक खोल अर्थ आहे. हा उपवास शरीराला त्रास देण्यासाठी नाही, तर इंद्रियांना शांत करण्यासाठी आहे. जेव्हा अन्न कमी होतं तेव्हा मन हलकं होतं, विचार शांत होतात आणि ध्यान सहज होतं.
म्हणूनच या दिवशी फलाहार, दूध, पाणी किंवा साधा उपवास केला जातो. पण खरा उपवास म्हणजे वाईट विचारांचा, रागाचा, अहंकाराचा त्याग करणं. कारण शिवाला बाह्य अर्पणांपेक्षा अंतःकरणाची शुद्धी प्रिय आहे. या दिवशी रात्रभर जागरण करण्यामागेही एक आध्यात्मिक कारण आहे. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक म्हणजे जागरण. म्हणूनच भक्त रात्रभर शिवनामाचा जप करतात, अभिषेक करतात, कथा ऐकतात आणि प्रत्येक प्रहारात शिवपूजा करतात. असं मानलं जातं की निशित काळात म्हणजे मध्यरात्री शिवतत्व सर्वात तीव्रपणे अनुभवलं जातं. म्हणूनच त्या काळात पूजा, ध्यान आणि जपाला विशेष महत्त्व आहे. Mahashivratri आपल्याला एक गोष्ट शिकवते की जीवनात केवळ भोग नाही तर वैराग्यही आवश्यक आहे. केवळ प्रेम नाही तर संयमही आवश्यक आहे. शिव हा स्मशानवासी आहे, पण तरीही कैलासाचा स्वामी आहे. तो संन्यासी आहे, पण तरीही गृहस्थ आहे. म्हणूनच शिव आपल्याला जीवनातील समतोल शिकवतो, दुःखातही स्थिर राहायला, सुखातही नम्र राहायला आणि प्रत्येक परिस्थितीत शांत राहायला शिकवतो. म्हणूनच Mahashivratri ही केवळ पूजा करण्याची रात्र नाही, तर स्वतःला बदलण्याची रात्र आहे. स्वतःतील अज्ञान ओळखून त्याला सोडण्याची रात्र आहे आणि स्वतःतील शिव जागृत करण्याची रात्र आहे. तर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Paramatma KathaSagar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.